काळ्या काचा.
दिनांक सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजी अ, नाताळ व नववर्षाच्या पार्श्वभूमीवर नाकाबंदी करत असताना एम एच बारा एफ यू एकोणसत्तर एकोणपन्नास संशयितरित्या वेगाने आमच्या समोरून गेली.
बेलापूर रोड वेशीजवळ
सदर गाडीचा पाठलाग करून गाडी पकडली. सदर गाडी पलटी झाली होती.
तारा कॉम्प्लेक्स
आरोपीला आम्ही ताब्यात घेतली. गाडी व्यवस्थित लावून गाडीची तपासणी करता गाडीमध्ये अ, विदेशी मद्याचा, गोवा राज्य निर्मितीचा अ, विविध ब्रँडचा मुद्देमाल मिळून आला.
तारा कॉम्प्लेक्स बेलापूर रोड वेशीजवळ तारा कॉम्प्लेक्स बेलापूर रोड
सदर ब्रँड हे अं,
बेलापूर रोड वेशीजवळ वेशीजवळ वॉर्ड नंबर सात पाच बॉक्स
डॅन विस्की प- पाच बॉक्स आणि इम्पॉर्टंट रॉयल इम्पॅक्ट विस्की या ब्रँडचे मद्याचे बॉक्स पंचवीस बॉक्स,
पंचवीस बॉक्स आणि मल्ट बॉक्सचे दोन बॉक्स.
सत्तावीस कुठं सांगा, टोटल
बत्तीस.
टोटल बत्तीस बॉक्स घटनास्थळी मिळून आले. सदर अ, दारू ही बेकायदेशीररित्या अ, वाहनातून भरून विक्री करता चालली होती. आरोपी अ, बबलू उर्फ संदीप राजपूत याला घटनास्थळी ताब्यात घेतलेले आहे. अ, सदर आरोपी यापूर्वी दारूबंदी कायद्याने गुन्हा दाखल झालेले आहे आणि गुन्ह्याचा तपास माननीय अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, तपास चालू आहे. या कामी अ, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क बाबळे सर अ, यांचा स्टाफ, अ, कोपरगाव विभाग यांचा स्टाफ आणि राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक यांनी अ, बहुमूल्य कामगिरी केलेली आहे. त्या अनुषंगाने आज एवढा मोठा साठा सापडलेला आहे.